तर नमस्कार मंडळी, आज सकाळपासून पाऊस पण खूप असा. जरा झोपलेलं आहे. झोपल्यानंतर वाजले 7:30. 7:30 वाजले तर आईन देवाची बत्ती लावून घेतल्यानंतर तुळशीकडे आईन पहिल्यांदा बत्ती लावल्यान आणि नंतर आमच्या घराच्या बाजू ब्राह्मणाचं देवस्थान आहे, थंय आई बत्ती लावून गेली. तर तिच्याबरोबर मी सुद्धा बत्ती लावून गेलं आहे. आईन आणलेली पंती ब्राह्मणाच्या देवळाच्या थंय लावल्या, अगरबत्ती फिरवल्या आणि मी पण दर्शन घेतलं आहे आणि मी पण पाया पडलं आहे, आई पण पाया पडली. आणि नंतर पाया पडान झाल्यानंतर आम्ही दोघा इलो आमच्या घराकडे, म्हणजे बाजूकच हा, त्याच्यामुळे जास्तही लांब नाही हा. नंतर आईन माका डोक्याक पण अंगारो म्हणतात तो अंगारो लावला आणि आम्ही फायनली घराकडे इलो. आणि घराकडे इल्यानंतर आईन आम्ही आरती करतो, तर आईन नंतर झांज घेतल्यान आणि देवीचा पुस्तक होता त्याका पाया पडली आणि नंतर आईन स्टार्ट केल्यान आरती. हर्षूसुद्धा आमचा आरतीक बसला. आज त्याका सोमवार असल्या कारणान सुट्टी आता, त्यामुळे आरतीक बसला. आई नमस्कार केल्यान आणि आरती सुरू केल्यान. आणि आरती झाल्यानंतर हे ईश्वरा सर्वांना बुद्धी दे श्लोक म्हटलो. श्लोक म्हणून झाल्यानंतर मी सुद्धा देवाच्या पाया पडलं आहे आणि माझ्या आईच्या पाया पडलं आहे आणि आई आजोबांचं म्हणजे आजी आजोबांचा फोटो होतो त्याच्या पाया पडलं आहे. व्हिडिओ कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.